नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्व नमस्कार. चला काढा. तर बघा ही देशी जुगाड कसा आहे हा. बैलानं रस काढायचं, ठीक आहे. तिथं असं आता रस घाल बारक या बघा, रस काढायला लागलीत बालमित्र. जुन्या काळातली पद्धत आहे बरं काही. ए के रुसलाय गडी, प्रणव भाव रुसलाय. प्रणव भाव या चला.
रस काय धान की बैल.
बैल हाणता म्हणा म्हणा का बारका बैल मारणार आणि मोठा रस काढतोय कसा बघा. तर बघा बारका कसा फिरवायला लागलाय बघा, असा आहे. तर बघा जुगाड कसं घालायला. हा जाऊ दे, देसी प्लॅनिंग बरं का. बघा रस बघा कसा निघायला लागलाय. जा जोरात. बारका कसं खेळायला लागले बघा. तर देशी जुगाड आहे बरं का, ही पूर्ण देशी जुगाड आहे. अक्का बैलांना काढून रस प्यायचा. ठीक आहे. ते आपला बैल राजा गोल फिरायला लागलाय. ठीक आहे, जाऊ दे. हो का लिंबू कापायला लागलाय आणि छोट बैल राखायला लागलाय. ठीक आहे, बघा कसं चाललंय. पूर्ण लाकडाचा आहे ना हे? पूर्ण लाकडाचा आहे नाही, पूर्ण लाकडाचा आहे.
पूर्ण लाकडा. वरचं लाकडं आहे खायला लोखंडाचं.
अरे, बारकी बारकी बाकी मेहनत घेते ते. हो का ठीक आहे. बघा दोघं रामलखन कशी काढायला लागली ती रस. प्रणव भाव
नमस्कार करले का?
हो का कसं चाललंय. तर चला या सर्वांनी.
एकदा नक्कीच रस प्यायला या इथं. चोराडे फाटावा आहे आपल्या चोराड्या चोराड्याच्या तिथं. हे कुठे हे आपला एरिया
चोराडे गावात छोट्याचा माळा.
चोराड्याचा.
चोराडे गावात छोट्याचा माळा.
बघा आता झालेला आहे आपल्या बैलाची मेहनत, छोटीची मेहनत झालेली आहे. तर बघा कसं रस काढला यांनी. बघा देसी ऊस आहे. एका ऊसात अर्धा लिटर रस काढलाय गाड्याने. पलीकडे बर्फ आहे. काय हा पूर्ण भाव कसा उभा आहे. तर सर चला या सर्वांनी रस प्यायला. ठीक आहे, अर्धा लिटर रस आहे. पूर्ण भाव रस प्यायचा आहे का? इथे या, इकडे या. टाक बरफ टाक. हा कसं बरफ टाकायला लागला बघा. तर चला आता आपण रस पिऊया. चला या आता रस प्यायला. बघा एकदम मस्त आहे बरं का, एकदम मस्त आहे. तर या अर्धा लिटर घेतला आहे. दुपारची वेळ झालेली, ऊन आहे लय इकडं बरं का. तर अर्धा लिटर मध्ये एवढं राहिलेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर चला आता पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. नमस्कार, धन्यवाद.